बघा मित्रांनो, अशा प्रकारे नागोबाला दूध पाजलं जाते. अशी ग्रामीण भागातली संस्कृती आहे आपल्या खेडेगावातली. तर आज नागोबाची पूजा आहे.
त्या तिकडे वाळू वाळू आहे, आम्हाला माहिती.
वाळू.
कुठे?
त्या काकीच्या घरापाशी.
तिकडे तिकडे.
तिकडे आहे वारूळ.
हा.
हा, लय वाळू आहे तिथे, दोन वाळू आहे. नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहे वारुळाला पूजा करायला वारुळाची. वारुळ आमच्या घराच्या रस्त्याच्या कडालाच पूजा करायला जाणार आहे. अं, आ- चला तर मग असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल शेजारच्या बेल आयकॉन दाबा. अं, अं, शेवटपर्यंत नक्की बघा.
आपली वारुळाची पूजा करण्यासाठी आज नागपंचमी निमित्त काय काय घेतलं गौरीला विचारू आपण. गौरी, काय काय घेतलं आज पूजा करायसाठी?
दूध, डाळ, लाह्या, पीठ, मिरची, मीठ हे सगळं घेतलंय नाव.
नागोबाला दूध पाजायचे ना? तर आता कुठं जायचं आपल्याला?
वारुळाकडे.
वारुळा पूजा करून. आज काय आहे?
सण नागपंचमी.
आज कोणता सण आहे? नागपंचमी.
नागपंचमी.
चला तर मग जाऊ वारुळाला. आता मित्रांनो, आता वार वारुळ तिकडे, आता वारुळाला तिकडे जायचं आहे आपल्याला.
आम्ही अगरबत्ती घेतली.
थोडं घरापासून लांब आहे, रस्त्याच्या कडाला तिकडे जाणार आहोत आज वारुळा पूजा करण्यासाठी. आता वारुळाची पूजा करण्यासाठी कोण कोण आलं बघा मित्रांनो.
होय, सगळ्यांनी होईल ना.
भैया, दादा, दीदी, गौरी एवढे पण चालले पूजा करायला. आता वारुळ कुठे आहे बघूया. दादा अगरबत्ती घरून तुटून आणली का रे?
हा, मग मग परत तिथे पेटा काळीची कुठे जाईन घेऊन.
मित्रांनो, आता श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यात आता पावसाळा पण चालू आहे. थोडं आता रान एकदम हिरवगार असं झालंय श्रावण महिन्यात. आता हे बघा, आम्ही चाललोय वारुळा, ते समोर तिथं वारुळ आहे. तर इथं वारुळाची पूजा करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपला दादा पण आज युट्यूबवर बनलाय. तो व्हिडिओ कसा वाटला दादाला कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही तो वारुळ पाहू राहिली. किती जुनं वारुळ होतं, पण इथं नाही. आता कुठं जाऊन पाहूया वारुळ. मागच्या वर्षी इथं वारुळ होतं, या वर्षी काय राहिलं नाही. ते जे रस्त्याचं काम चालू असल्यामुळे वारुळ मोड. आपण आता घराच्या खालतून वारुळ तिकडे जाऊया. आपल्या भट्टी अंगा वारुळ आहे, वारुळाला जाऊया.
त्या तिकडे वाळू वाळू आहे, आम्हाला माहिती.
तिकडे
कुठे?
तिकडे काकीच्या घरापाशी.
त्या ते तिकडे.
तिकडे एक वारुळ.
हा.
हा, लय वाळू आहे तिथे, दोन वाळू आहे.
मग चला वाळूला,
तिथं लय वाळू आहे.
लय राहते.
चला टपाट. पाऊस आलाय का?
नागपंचमी दिवशी हेच राहत. बाबा कुणाला आम्ही झोका बांधून घेणार होता मोठा.
आज झोका बांधायचा का?
हा, नाही काढून
हा.
हा, नाग पण
दिलं बाबांनी तर आम्ही मग दुसरं काय ते केलं.
झोका बांधणार आहे. मागच्या वर्षी बांधला तो.
मग
हा, मागच्या वर्षी बांधला होता, पण ते तुम्ही काढून घेतलं ना दिवशी होईल त्या दिवशी.
मग भांडणं कोण करतो?
बांध ना बांध बाया ते पकडू दिलं
भैया.
मग भांडणं कोण करतो तुमच्यामध्ये?
बाया.
तू आता युट्यूबवर झाला ना?
हा,
युट्यूबवर होय तुला शाळा शिकायची नाही का?
मला इंस्टाग्राम तिन्ही काम करायचे.
त्यांनी कंची
युट्यूबर बनायचं, पोकर नाही, युट्यूबर बनायचं, परत हे शाळा शिकायची, परत मोठं झालं नोकरी लागायची.
नोकरी लागायचं.
हा.
वारूळ सापडल्या, वारूळ या गवतामध्ये होतं. इथं आता काकीने नाणे पूजा करली. करा पोरं पूजा वाटापाटा. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या खेडेगावात ग्रामीण भागात पूजा त्या नागदेवताची पूजा केली जाते आज नागपंचमी निमित्त. तिथे दूध दूध होत दे, दूध होत ना तिथं तेवढं व्हायचं गौरी.
भुसाना पप्पा ये.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे चालू आहे. भैया पेटो अगरबत्ती. ही वारुळाची पूजा. दूध वतलंय गौरी, दूध वत नागोबाला. ती लाव ना खाली.
इथं इथं होतो का
हं, लाव. हं, दे ओतून. बघा मित्रांनो, अशा प्रकारे नागोबाला दूध पाजलं जाते. अशी ग्रामीण भागातली संस्कृती आहे आपल्या खेडेगावातली. तर आज अं, नागोबाची पूजा आहे. अशा प्रकारे वारुळाची पूजा केली. व व तेवढं पण ती खाली ताटात लय होत ते द्यावं.
पप्पा हे कुठं टाकू?
सगळं ते टाक ना वर.
हे दूध टाकलं तिथं.
हा, ते टाकून ते टाकून एवढं पण ते टाकून करा पूजा. टाक तेवढं पण. दूध ओतलं का?
हा, दूध ओतलं.
हं, पाया पडा.
होतो काय सारे.
हा बघा मित्रांनो, आता ही वारुळाची पूजा झालेली. भैया चाल, पाया पडा. बाप्पा करा, चला माया कांचा बाप्पा करा, करा लवकर. देव बाप्पा ना सुखाचा ठेव,
देव बाप्पा, देव बाप्पा,
देवा.
सुखाचा ठेव.
देव बाप्पा सुखाचा ठेव.
पास होऊ दे, अभ्यास करू दे,
पाच उद्या अभ्यास करते.
मोबाईल पाहू दे ना.
वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.